नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 4 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने भागणे. या अगोदरच्या व्हिडिओत आपण सोप्या पद्धतीत भागाकार कसा करायचा व कोणत्या संख्येला भाज्य, भागाकार, बाकी असं म्हणतात हे सर्व आपण पाहिलेलं आहे. तर ते तुम्ही पाहायचं असेल तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग आपण हे तीन उदाहरणं पाहून 4 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने कसे भागायचे हे शिकूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीत भागाकार करायला शिकवणार आहे. चला तर मग पहिलं उदाहरण आहे 1505 या संख्येला 5 ने भागणे. तर आपला नियम आहे की पहिल्यांदा या संख्येतली पहिली संख्या पाहायची आहे. जर ती संख्या भाजकपेक्षा लहान असेल तर पहा विद्यार्थी मित्रांनो, याला आपण भाजक म्हणतो, याला भाज्य आणि इथे जी संख्या येते त्याला भागाकार आणि उरलेली आपली बाकी असते. तर ही संख्या जर या संख्येपेक्षा लहान असली तर आपण पुढची संख्या पाहायची आहे. इथे पहा, 1 ही संख्या 5 पेक्षा लहान आहे म्हणून आपल्याला 5 ही संख्या धरून म्हणजे 15 ही संख्या 5च्या पाड्यात आहे का पाहायचं आहे. जर 15 ही संख्या 5च्या पाड्यात नसेल तर 15 पेक्षा लहान संख्या 5च्या पाड्यात आहे का, काय आहे व कितव्यांदा आहे ते पाहावं लागेल. तर 5चा पाडा आपल्याला म्हणायचा आहे 5 1 5, 5 2 10, 5 3 15. तर 5च्या पाड्यात 15 ही संख्या आहे, कितव्यांदा आहे, तिसऱ्यांदा आहे. तर आपल्याला वरती 3 लिहायचं आहे व 15 ही संख्या आपल्याला जशीच्या तशी खाली लिहायची आहे. याची आपल्याला वजाबाकी करायची आहे. हे 5चे 5 आपले खाली राहिले, ही जशीच्या तशी संख्या घ्यायची आहे आणि 5 मधून 5 गेले राहिले 0, 1 मधून 1 गेलं 0. तर आपल्याला इथं पुढची संख्या 0 आहे म्हणून ही पण संख्या खाली घ्यावी लागेल 5. तर इथं 0 आहे म्हणून आपल्याला पहिल्यांदा इथं 0चा भाग द्यावा लागेल आणि नंतर ही संख्या खाली आपल्याला 5 घ्यावी लागेल. तर आता पहा, 5च्या पाड्यात 5 आहे का, तर आहे, 5 1 5, वजा बाकी, बाकी आली 0. हे उत्तर कसं आलं तुम्हाला कळालं का? इथं जर पूर्ण भाग गेला म्हणजे पहिल्या संख्येला पूर्ण भाग गेला म्हणजे 5च्या पाड्यात 15 आहे तर इथं आपली बाकी येणार आहे 0. तर इथं आपली बाकी 0 आली म्हणून आपण पुढचं 0 इथं घ्यायचं आहे. तर त्या शून्याची किंमत जाऊ नये म्हणून इथं आपल्याला एक 0 वाढवायचा आहे भागाकारात आणि नंतर पुढची संख्या घ्यायची आहे. पहिल्यांदा 0 घेऊन मगच आपण पुढची संख्या घेऊ शकतो आणि इथं 5 आपण डबल भागाकार करायचा आहे. असंच आपण दुसरं एक उदाहरण घेऊन पाहूयात. तर आता 1206ला 2ने भागायचं आहे. तर ही एक ही संख्या 2पेक्षा लहान आहे म्हणून 12ला धरावं लागेल. म्हणजे 12 ही 2च्या पाड्यात आहे का? बे एक बे बे दोन चार बे त्रिक सहा बे चौक आठ बे पंच दहा बे सकी 12 तर आहे. तर कितव्यांदा आहे? सहाव्यांदा, म्हणजे पूर्ण भाग गेला आहे कारण 2च्या पाड्यात 12 ही संख्या आहे. तर आता इथं आपल्याला वजाबाकी करायची आहे 0 0. तर इथं काहीच किंमत उरली नाही, पण आपल्याला या दोन संख्येला भाग घालणं अजून बाकी आहे, म्हणून आपल्याला पुढची संख्या 0 घेतलं तरी इथं पहा 0च अजून किंमत होईल. इथं आपल्याला 2 न भाग जात नाही म्हणून आपल्याला पुढची सुद्धा संख्या इथं खाली घ्यावी लागेल, परंतु इथं या शून्याची किंमत नाहीशी होऊ नये म्हणून इथं आपल्याला पहिल्यांदा वरती एक शून्य द्यायचा आहे. नंतर 6 ही संख्या खाली घेऊन आपल्याला 6 या संख्येला 2 ने भागायचं आहे. तर 2च्या पाड्यात 6 ही संख्या आहे का? तर आहे. कितव्यांदा आहे? तिसऱ्यांदा आहे. बेत्रिक 6. याची वजाबाकी करून आपली बाकी ही 0च येते. पुढचं उदाहरण, तर 1720 या संख्येला आपल्याला 6ने भागायचं आहे. तर 6 1 ही 6पेक्षा लहान आहे म्हणून 17, तर 6च्या पाड्यात 17 आहे का पाहावं लागेल, नाहीतर त्यापेक्षा लहान संख्या 6च्या पाड्यातली घ्यावी लागेल. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 18 ही संख्या 17पेक्षा मोठी होईल म्हणून आपल्याला 6 1 6, 6 2 12 ही संख्या घ्यावी लागेल. 2 इथं 12 वजा याची वजाबाकी करायची आहे. 7 मधून 2 गेले, 5 राहिले व इथं 0. तर 2 आता आपल्याला पुढची संख्या खाली घ्यायची आहे. आता इथं 52 झालं, तर 6च्या पाड्यात 52 आहे का पाहायचं आहे. तर 6 8 48 आणि 6 6 9 54. तर पहा 54 ही मोठी संख्या होते म्हणून 6 8 48 ही संख्या आपल्याला घ्यावी लागेल. याची आपल्याला वजाबाकी करायची आहे. 12 मधून 8 गेलं, 4 राहिलं. वजाबाकी तर तुम्हाला परफेक्ट येतच असेल. तर ह्याचा आला 1, 5 मधून 5 गेलं 0. आता आपल्याला पुढचे हे उरलेलं 0 सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे आणि याचा भागाकार करायचा आहे. तर 6च्या पाड्यात 40 आहे का पाहायचं आहे. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 6 36 आणि 6 6 42. तर पहा मुलांनो, इथं 42 ही संख्या मोठी आहे 40 पेक्षा म्हणून 6 6 36 आपल्याला 36चा भाग घ्यायचा आहे. तर वजा 10 मधून 6 गेले, 4 राहिले, हातचे आले 1 0. तर 4 ही बाकी आली आणि 286 हा आपला भागाकार आला. पुढचं गणित, तर 7 1 7, 7 2 14, आपल्याला 14 पकडावं लागेल. तर 7 दुने 14 वजाबाकी 0 3 खाली घेतलं. आता 3 हे 7पेक्षा लहान आहे म्हणून आपल्याला 2 सुद्धा खाली घ्यावं लागेल, पण त्या अगोदर पुढची संख्या खाली घेण्या अगोदर आपल्याला काय करावं लागेल, इथं शून्याचा भाग द्यावा लागेल आणि नंतरच आपण पुढची संख्या. हे पहा मुलांनो, इथं आपण दोन्ही संख्या एकदाच घेऊ शकतो, परंतु याची वजाबाकी करून पुढची संख्या जर आपल्याला खाली घेतली, एकच संख्या आपण घेऊ शकतो. दुसरी जर संख्या आपल्याला घ्यायची म्हणलं तर वरती अगोदर 0 हे आपल्याला घ्यावं लागेल आणि नंतरच आपण पुढची संख्या खाली घेऊ शकतो. आता 7च्या पाड्यात 32 आहे का पहा. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35. तर 7 चौक 28 ही संख्या घ्यावी लागेल, कारण 35 ही संख्या मोठी आहे. तर 12मधून 8 गेले 4 राहिले, हातचे आले 1, 3मधून 3 गेले 0, तर 4 ही बाकी आली आणि 204 हा आपला भागाकार आला. आता एक शाब्दिक उदाहरण आपण पाहूयात. एका आंब्याच्या पेटीत 4000 आंबे आहेत व ते 200 विद्यार्थ्यांत समान वाटली तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती किती आंबे मिळतील? तर 4000 हा आपला काय आला भाज्य. तर आपल्याला 4000ला 200 विद्यार्थ्यांत वाटायचं आहे, तर 4000चे आपल्याला 200 भाग करायचे आहेत, म्हणजे आपलं हे 200 हे आपलं भाजक आलं आणि हे आलं आपलं भाज्य. तर 200ने आपल्याला 4000ला भागायचं आहे. 200च्या पाड्यात 4000 आहे का पाहायचं आहे, तर अगोदर आपल्याला 200चा पाडा तयार करावा लागेल. आपण पाहूया 210 हे किती येतं पाहूयात. 200 गुणिले 10 पाडा तयार करायला येतं का तुम्हाला? 0 0 0 0 0 बे एक बे. 200च्या पाड्यात दहाव्यांदा 2000 येतं, तर मग 2000 म्हणजेच 20व्यांदा किती येईल तर 4000. तर आपल्याला इथं 4000 हा आपला भागाकार येतो. तर आपलं उत्तर येतं, एका आंब्याच्या पेटीत 4000 आंबे आहेत व ते 200 विद्यार्थ्यांना समान वाटली तर प्रत्येक विद्यार्थ्याला 20-20 आंबे येतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, भागाकार करणं खूपच सोपं आहे. तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.